नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना रव्याचे आप्पे बनवते, त्यासाठी हवा एक वाटी रवा, अजून रवा आणि हे दही, एक वाटी दही, रवा आप्पे बनवायसाठी एक वाटी दही. आता मी ना हे चांगलं थोडं पाणी घालून हलवून घेते. असं आता हे करून झालं माझं मिक्स. आता दहा मिनटं ते रेस्ट करायला ठेवलं, म्हणून मी आता नारळाची चटणी करते. हे नारळ आहे, पण हे दोन तीन दिवस झाले नारळ ना, ते जरा थोडंसं सुकलं. दोन तीन हिरव्या मिरच्या, हे अद्रक, कोथिंबीर, मीठ, थोडी साखर. आता आता ही चटणी झाली, माझी चटणी करून झाली. आता मी ना हे मस्त छान अशी झाली चटणी दाखवून मी त्याच्यात फोडणी देते चटणीला, त्यासाठी ते चटणी करते ना, हे चटणीसाठी मोहरी घालते, जिरे, चिमूटभर हिंग, अशी खमंग चटणी, कढीपत्त्याचे पानं, ना ह्याच्यावर ह्या त्यावर घालते खमंग चटणी. बघा किती छान चटणी, वास सुटला छान. तर खमंग चटणी झाली ही. आता ही चटणी मी आता बाजूला ठेवते. आता मी ना ते आप्याची तयारी करते. हे बघा, आप्यासाठी लागणारं साहित्य, हे बघा, हिरवी मिरची, कांदा, शिमला मिरची, गाजर, टमाटा, कोथिंबीर. तेल घातलं. आता आता हे मोहरी घालते याच्यावर. थोडासा हिंग, शिमला मिरची, आता हे आप्याचं झाकण काढते मी. हे पिठाचं हे बघा किती छान मुरलं हे, हे तवा चांगला असं ठेवून. हं? आता हे भाज्याच झालं बघा सॉफ्ट. आता मीठ घालते हे, हा सोडा, खायचा सोडा चव ह्याच्यातली घालून टाकून घेतली. आता आता मी कोथिंबीर घालते याच्यामध्ये. मिक्सर मिरची आपलं असेल ना. आता हे आपल्या पात्रामध्ये मी घालते. आता मिश्रण जरा कमी कमीच घालायचं, म्हणजे ते फुगून असं वरती येतं ना, मग कमी कमीच घालायचं. टाकून आता मी थोडं थोडं तेल घालते वरतून. झाकण ठेवते. आता पडलं खाली ते. खूप सुंदर कलर आलाय ना, छान उलटे केले मी आता सगळे. हे बघा, सगळे भाजून घेतले एका बाजूनी. आता सगळं खाली भाजून का झाले. किती सुरेख कलर आला त्याला. थोडं थोडं तेल घालते वरतून वरतून. आता झाले. आता हे आता ही दुसरी बॅच आहे. हे बघा, दुसऱ्या बॅचचे पण खूप छान झाले. आप्पे हा खूप छान भाजले गेले. घेतले बघा, एवढे आप्पे झाले. तीन तेव्हा झाले. दीड दीड वाटी रव्यापासून एवढे बनवले. झाले माझे आप्पे करून. हे बघा, ही चटणी, खोबऱ्याची चटणी मी दाखवली कर करताना कशी केली ती सगळी कृती दाखवली. हे आप्पे दीड वाटी दीड रव दीड वाटी रव्यापासून केलेले आप्पे. एक वाटी दही घेतलं त्याच्यासाठी आणि हे आप्पे बनवून त्याच्यामध्ये भाज्या घातल्या.
मी सगळी कृती दाखवलेली आहे. अशी माझ्यासारखी करून बघा आणि मुलांना खाऊन घाला. मुलं खूप आवडीने खातात. माझी मुलं अशीच खातात, आवडीने खातील मुलं. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये मला सांगा असेल तर मला लाईक करा आणि माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. बद्दल thank you, धन्यवाद.